जिंतूर येथे हॉस्पिटलमध्ये सुरक्षिततेचा प्रश्न, डाॅक्टरकडून कर्मचारी तरुणीचा विनयभंग, विविध कलमान्वये पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. रुग्णालयामध्ये काम करत असलेल्या एका तरुणीचा म्हस काढण्याच्या बहाण्याने वाईट हेतूने अश्लील वर्तन करत डॉक्टरने विनयभंग केला. ही घटना 7 जुलै रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास जिंतूर शहरातील ब्रह्मांड नायक हॉस्पिटल येथे घडली. पीडितेच्या तक्रारीवरून डॉक्टर विरोधात विनयभंग आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट काय अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आले आहे की पीडित 22 वर्षीय तरुणी ही मागील महिनाभरापासून ब्रह्मांड नायक रुग्णालय येथे कामाला आहे. दिनांक 7 जुलै सकाळी 10 वाजेच्या सुमारास तरुणीने डॉक्टरांकडे चेहऱ्यावरील मस काढण्यासाठी उपचार घेण्याकरिता मार्गदर्शन मागितले होते. यावेळी डॉक्टर कांगणे यांनी तरुणीचा वाईट हेतूने तरुणीचा हात धरून ओढला, तसेच अश्लील वर्तन करत तरुणीचा विनयभंग केला. घाबरलेली तरुणी घरी आली. तरुणीने घडलेला प्रकार आईला सांगितला. त्यानंतर जिंतूर पोलीस ठाणे गाठत डॉक्टर कांगणे यांच्या विरोधात तक्रार देण्यात आली असून डॉक्टर विरोधात कलम 75(1) भारतीय न्यायसंहितासह कलम 3(1) W 1(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सदर घटनेचा तपास करीत आहेत. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.